मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर दीपक जगताप आणि आपण पाहताय पण मतदारांना काय वाटतं. आज मी ज्या विषयावर बोलणार आहे तो विषय आहे स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार नव्हे, माननीय मुख्यमंत्री देवेंद्रफडणवीस यांची स्पष्टोक्ती. स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार नव्हे हे मुख्यमंत्र्यांचं विधान कशाबद्दल आहे माहिती आहे का? नुकतंच तो कुणाल कामरा नावाचा एक कॉमेडियन आहे, स्टँडअप कॉमेडियन, आणि त्याची काहीतरी भारत यात्रा वगैरे असं काहीतरी एक कॉमेडी शो असतो आणि त्याच्यामध्ये तो राजकीय विधानं करतो. स्पेशली तो सांप्रत जी जी सरकार आहेत, म्हणजे भारतीय जनता पार्टी असेल, एकनाथ शिंदे सरकार असेल किंवा अजितदादा पवार गट असेल, महाराष्ट्रामध्ये आला तर तो त्या सरकारच्या विरोधामध्ये त्याचं जे काही मत आहे ते व्यक्त करत असतो. तर स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार नव्हे. नुकताच त्याचा मुंबईमध्ये एक शो झाला आणि त्या शोमध्ये त्यानं उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्यावर टीका करणारं एक गीत सादर केलं आणि ज्याला प्रेक्षकांनी डोक्यावर घेतलं. मी स्वतः ऐकलंय ते गाणं. त्याच्यावर आक्षेप घेताना एकनाथ शिंदेच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी ज्या ठिकाणी मुंबईमध्ये तो कार्यक्रम झाला ते ऑडिटोरियमचा चक्काचूर करून टाकला, पूर्ण तोडफोड करून सगळं फोडून टाकलं ते ऑडिटोरियम. ही कविता किंवा त्यानं त्याच्यावर भाष्य प्रस्तुत केलं म्हणून. आणि मग शिवसैनिक तापले, शिवसैनिक भडकले वगैरे वगैरे हे सुरू झालं. आणि मग त्याच्यातून पोलिसांची धावाधाव सुरू झाली. त्या कुणाल कामराला बघा, त्याला शोधून काढा, हे टीव्हीवर सारखं चालू आहे, कुणाल कामरा कुणाल कामरा. अहो पण तो एक कलाकार आहे, साधा कलाकार आहे तो, त्याच्या मागे एवढी धावपळ करायची काही गरजच नाही आहे. आणि शिवसैनिकांनी सुद्धा एवढं गांभीर्यानं त्यांची घेण्याची गरजच नाही आहे, एवढं गांभीर्यानं घेण्याची गरज नाही. आणि देवेंद्र फडणवीसांनी तर त्याच्याकडे मुळीच ढुंकून सुद्धा बघण्याची गरज नाहीये असं माझं स्पष्ट मत आहे. त्याच्यामुळं काय झालं, तर कुणाल कामरा नाव एकदम प्रसिद्धीच्या झोतामध्ये आला. जो कोणाला माहीत पण नव्हता तो कलाकार एकदम प्रसिद्धीच्या झोतामध्ये आला. आता ते इंडियाज गॉट लॅटंट काय जो शो आहे, जो अगदी व्हल्गर अश्लील भाषेमध्ये, म्हणजे आता व्हल्गर आणि अश्लील हे म्हणण्यापुरतं झालं. आपण सर्वसामान्य लोक ज्यावेळेस आपण आपापसात बोलतो त्यावेळेस अगदी शिवराळ भाषेतच बोलत असतो आणि किती घाण बोलतो हे ज्याचं त्यांना दर्शकांना ठरवावं, आपण किती घाण बोलू शकतो, किती वाईट बोलू शकतो. त्यामुळे आणि नाही बोलला तरी डोकं तर तेवढं काम करत असतं.
त्यामुळं त्या इंडियाज गॉट लॅटंट याच्यावर सुद्धा मध्यंतरी आक्षेप नोंदवले गेले, काही त्याचे शोज बंद पाडले गेले, त्या कलाकारांना हुसकावून लावण्यात आलं वगैरे वगैरे. सामाजिक वातावरण ढवळून निघतं आणि त्याच्यावर हे होतं. अर्थात तो थोडासा आक्षेपार्ह आणि सेन्सॉरशिप असणं गरजेचा असलेला तो शो आहे. पण यूट्यूबला काय झालं की सेन्सॉरशिपचा मोठा प्रश्नच आहे, कारण वार्ताहर सुद्धा यूट्यूबमध्ये वार्तांकन करणं, तो माणूस स्वतःला पत्रकार समजतो. वास्तविक यूट्यूबर हा काही पत्रकारच असतो किंवा त्या व्याख्येमध्ये बसतोय की नाही हा संशोधनाचा विषय आहे. पण अनसेन्सॉर्ड बातम्या यूट्यूबवर वाटेल ते प्रदर्शित होऊ शकतं. असो, तो इंडियाज गॉट लॅटंट हा वेगळा विषय आहे. आत्ताचा जो विषय आहे तो स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार नव्हे, हे देवेंद्र फडणवीसांनी इंडियाज गॉट लॅटंट ह्या शोसाठी ते लागू पडणारं विधान आहे. पण ह्या कुणाल कामरासाठी स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार नव्हे हे त्याला ठणकावून सांगितलं माननीय गृहमंत्र्यांनी, याचं मात्र नक्की आश्चर्य वाटतं. त्याचं कारण असं आहे की जे कुणाल कामरा जे बोललाय ना, अशा पद्धतीनं बोलणारी अनेक लोक भारतीय जनता पार्टीमध्ये सुद्धा आहेत. निलेश राणे आहे, सदाभाऊ खोत आहे, गोपीचंद पडळकर आहे. यांना कित्येक वेळा शिव्या देताना आपण काढा ना, युट्यूबवर बातम्या आहेत ना सगळ्या. यांना या सदाभाऊ खोतांनी शरद पवारांच्या बद्दल किती आक्षेपार्ह विधानं केलेली आहेत. गोपीचंद पडळकर यांनी तोंड उघडलं तर त्यांच्याकडून सरळ बोलण्याची अपेक्षा आपण तुमच्या माझ्यासारखी सामान्य लोक करतच नाही की गोपीचंद पडळकर छान काहीतरी बोलतील. अमोल मिटकरी, हे अमोल मिटकरींवर आता सध्या मात्र चांगला कंट्रोल आलाय, हे ॲप्रिशिएट करायला पाहिजे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये बहुधा अजितदादा पवारांनी खरोखरच कान टोचले असावेत, म्हणजे डायरेक्ट सुई घेऊन कानामध्ये इथे बाळीमध्ये टोचली असावी, इतपत अमोल मिटकरींमध्ये सुधारणा झालेली आहे. पण देवाभाऊंच्या स्वतःच्या पक्षामध्ये ही रोज बोलणारी माणसं आहेत ना, निलेश राणे, संजय राजाराम राऊत, अरे तुरेत बोलणारे लोक आहेत ना तुमच्याकडं, त्यांना ही नियमावली लागू नाहीये का? कुणाल कामरासारखा एक सर्वसामान्य कलाकार जो उदरनिर्वाह करतो त्याच्या कलेवर, त्यांना मात्र आचारसंहिता आहे आणि तुमच्या नेते मंडळींना, राजकारण्यांना आचारसंहिता नाही. आणि त्यापेक्षाही सगळ्यात महत्त्वाचं बोट मला ठेवायचं की त्या देवेंद्र फडणवीसांनी जे सांगितलं ना, स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार नव्हे, तर त्याला प्रतिक्रिया ज्यांनी दिल्या उद्धव ठाकरे, ते म्हणतात कुणाल कामरा बोलला हे योग्यच.
गद्दार ते गद्दारच. आता तुम्ही सांगा, हे संजय राऊत यांनी काय बोलायचं ठेवलंय? आणि मी एक व्हिडिओ नुकताच मागच्या महिन्यात केलेला आहे की देवाभाऊ, संजय राऊतांना लगाम कधी घालणार आहात तुम्ही? त्यांना वेसण कधी घालणार आहात? त्यांच्या जिभेला तुम्ही लगाम कधी घालणार आहात? इतकं असभ्य रोजच्या रोज. अरे अहो, ते खासदार आहेत, तो खासदार आहेत आपल्या दिल्लीचं लोकसभा आणि राज्यसभा, जे देशातलं सर्वोच्च सभागृह जे आहे ते राज्यसभा आहे. राज्यसभेतल्या खासदाराला किंवा नितेश राणेंसारख्या आमदाराला किंवा आदित्य ठाकरेसारख्या आमदारांना, उद्धव ठाकरेंसारख्या माजी मुख्यमंत्र्याला हे मिंधे सरकार मिंधे सरकार किती वेळा म्हणायचं? हजारो वेळा. तुम्ही रोज उठला की झोपेतून उठल्या उठल्या तुम्ही गद्दार गद्दार सुरू करता. मग ह्यांना का नाही तुम्ही म्हणत की स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार नव्हे? यांना का नाही म्हणत? यांच्यावर स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार नव्हे. ते एकनाथ शिंदेच्या शिवसैनिकांनी ते आता कोणी मोडतोड केलेली आहे त्या ऑडिटोरियमची, त्याच्यावर अजून पोलीस संशोधन करतायत, पण मला वाटत नाही पोलीस त्याच्या मुळापर्यंत जातील आणि काय करतील. ते आपलं रिपेअर होऊन पुन्हा त्याच्यामध्ये काहीतरी चालू होऊन जाईल. परंतु शिवसैनिकांनी सुद्धा अशी कुठली ऍक्शन घेतली आहे? रोजच संजय राऊत तुमच्याबद्दल गद्दार गद्दार गद्दार. आदित्य ठाकरेंनी, अहो गद्दारांना काय विचारता? ह्या गद्दारांचं काय, ह्या मिंध्यांचं काय? हे मिंधे, हे दिल्लीत जाऊन झुकणारे, हे रोजच्या रोज आदित्य ठाकरे, उद्धव ठाकरे आणि संजय राऊत न चुकता न चुकता जेव्हापासून त्यांचं सरकार पडलंय, अडीच वर्षाचं सरकार जेव्हा त्यांचं कोसळलंय ना, तेव्हापासून आजच्या तारखेपर्यंत दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्ही आठवून बघा, एक दिवस तरी असा गेलाय का की उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे आणि संजय राऊत गद्दार गद्दार गद्दार, मिंधे सरकार मिंधे सरकार, खोके सरकार. खोके सरकारमध्ये देवाभाऊ तुम्ही सुद्धा आलात, कारण जिथं घेणारा आहे तिथं देणारा सुद्धा कोणतरी आहे. म्हणजे तुम्हीच त्यांना खोके, खोके म्हणजे कोट्यानी रुपये, पन्नास खोके म्हणजे पन्नास कोटी रुपये तुम्ही त्यांचे खासदार आमदार फोडायला दिलेले आहेत. हा आरोप भारतीय जनता पार्टीवर, देवेंद्र फडणवीसांवर आणि तुमच्या सगळ्या संघटनेवर होतोय ना. मग तुम्ही कुठली नोटीस पाठवली या सगळ्या लोकांना? किंवा तुम्ही यांच्याबद्दल खुलेपणानं कुठं बोलताय की जर पुढे बोललात तर जीभ हसडून ठेवू वगैरे, कुठं काय बोललात तुम्ही? तेव्हा देवाभाऊ, सर्वसामान्य आपल्या कलेवर उपजीविका करणाऱ्या कलाकारांना असा सज्जड दम आपण लोक देऊ शकता.
आपण लोक देऊ शकता. त्यांच्या ज्यांच्या नेत्यांची बदनामी झाली, एकनाथराव शिंदे मला तर म्हणजे प्रचंड आवडणारा माणूस आहे हा, त्यांच्या दाढीचा त्यांनी उल्लेख केला, त्या कुणाल कामरानं दाढीवरून केलंय, ठाण्याचा रिक्षावाला वगैरे काय काय म्हणलंय. पण हे सगळ्या गोष्टी, हे रिक्षावाला आणि दाढीवाला आणि हे सगळं हे खोके सरकार ओके सरकार, हे उद्धव साहेब आणि आदित्य आणि संजय राऊत रोजच बोलतायत. त्यामुळं शिवसैनिकांनी सुद्धा त्या कलाकारावर कुठली बंदी पण आणू नये. त्याचं काय रोजीरोटी मिळवायची ते मिळव. एखाद्याकडे दुर्लक्ष करणं हे सगळ्यात चांगलं औषध असतं. दुर्लक्ष करणं, निग्लेक्ट अँड किल ज्याला म्हणतात तसं. पण जे रोजच्या रोज मोठ्या मोठ्या टी व्ही चॅनल्सवर मिंधे सरकार, मिंधे सरकार, मिंधे सरकार, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांना मिंधे म्हटल्यानंतर माझ्यासारख्या महाराष्ट्राभिमानी माणसाला काय वाटत असेल? खोके सरकार, माझ्यावर राज्य करणारं जे सरकार आहे त्याला सारखं सारखं त्यांनी हजारो वेळा खोके सरकार, मिंधे सरकार, गद्दार गद्दार, मुख्यमंत्र्यांना एकनाथराव शिंदे आमचे मुख्यमंत्री ज्यावेळेस होते त्यावेळची गोष्ट आहे, त्यांना गद्दार गद्दार म्हणायचं हजारो वेळा. त्यावेळेस आमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांना ही गोष्ट आजही आवडतच नाहीये. पण देवाभाऊ, आपण यांच्या बाबतीमध्ये स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार नव्हे असा उल्लेख आणि त्या दिशेनं कृती करणं गरजेचं आहे असं आमच्यासारख्या सर्वसामान्य मतदारांना वाटतं. एवढंच आपल्या कानावर घालतो आणि थांबतो. धन्यवाद.